त्यांचाही सत्कार आपण या ठिकाणी करणार आहोत. एक विशेष असा गुण या गावामध्ये पाहण्यासाठी आम्हाला सातत्याने मिळतं. सगळ्या गावामध्ये शिक्षण चालू आहे पण संस्कार चालू नाही. या गावामध्ये ते दोन्हीही लक्षणं आम्हाला दिसतात. शिक्षणाबरोबर संस्कारित गाव म्हणून या ठिकाणी आम्हाला या विद्यार्थ्यामध्ये गुण पाहायला मिळत आहे. निश्चितपणे हे खूप चांगली गोष्ट आहे. शिक्षण शिकून फायदा नाही, मुलं हे संस्कारित झाली पाहिजे. या संस्काराचे गुण या गावामध्ये सातत्यानं आम्हाला दिसतात, या विद्यार्थ्यामध्ये दिसतात. आता तुम्ही याची बांधणी कसं करायचं तुम्ही आता लक्षात घ्या पालकांनी. आता बाकीच्या आमच्याही घरामध्ये माझीही लेक आहे, माझेही मुलं आहेत, सतत मोबाईलमध्ये आहेत. ज्या वयामध्ये ज्या गोष्टी नको आहेत त्या विद्यार्थ्यांना आपण दिल्यामुळं त्याचं अनुचित प्रकार घडत आहे. पण तुमचे मुलं निश्चितपणे संस्कारी आहेत आणि शिक्षणामध्ये तरी आता पहिले दुसरे आहेत. ही जोड आता सातत्यानं तुम्ही बांधून ठेवलं पाहिजे, हे मी या ठिकाणी पालकांना विनंती करणार आहे. यामध्ये 12वीच्या परीक्षेचा निकाल गेल्या आठवड्यामध्ये लागला. सातत्यानं 3 वर्षापासून आमच्या कॉलेजमध्ये 20 गावचे मुलं शाळा शिकतात, पण शिरूरचेच मुलं पहिला आणि दुसरा येण्याचा मान या विद्यार्थ्यांनी पटकावलेला आहे. त्यामध्ये 12वीमध्ये सर्वप्रथम येणारी कुमारी रुपनुरे प्रांजली सखाराम 79.17% गुण घेऊन ते विद्यालय आणि शिरूर गावामधून पहिले आलेले आहेत. मी त्या कार्यक्रमाचे प्रमुख म्हणून बजरंग पाटील यांना विनंती करतो, कुमारी रुपनुरे प्रांजली आणि त्यांच्या पालकांचं आपण शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करा. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात. ही मुलगी 8वीपर्यंत सोसो होती, पण 9वीपर्यंत जी अभ्यासामध्ये पिकअप घेतली ती खरंच 12वीमध्ये पहिले. कुमारी रुपनुरे प्रांजली यांचा सत्कार स्वातंत्र्य सेनानीच्या दिवशी उच्च माध्यमिक विद्यालयाच्या वतीने शाल पुष्पहार देऊन त्यांचं विद्यालयातर्फे या ठिकाणी स्वागत होतोय.
मी सांगू इच्छितो की आमच्या मुख्याध्यापक आणि सर्व स्टाफच्या प्रयत्नानं यावर्षी 100% निकाल लागलेला वर्ष आहे आमचा. यामध्ये तुमच्या गावातील श्री कुमार कोकरे सत्यनारायण हा 89% गुण घेऊन गावातून पहिला आलेला आहे. पुष्पगुच्छ व पेढा भरवून यांचं स्वागत करावं. खूप चांगले गुण सलोनी यांनी घेतलेले आहेत. वाघमोडे भाग्यश्री 85% गुण घेतलेले आहेत. यानंतर बंडगर ओंकार 82.60%. त्यानंतर पाटील ऋतुजा. ही गोष्ट झाली सत्काराची. आता पुढली बांधणी करायचं आहे. तुमचा मुलगा रोज शाळेला गेला पाहिजे, शाळेच्या युनिफॉर्ममध्ये गेला पाहिजे, शाळेच्या वेळेत गेला पाहिजे, शाळेत दिलेला अभ्यास केला पाहिजे. यासाठी शाळा आणि समाज म्हणून तुमची आमची काही बांधिलकी आहेत, काही जबाबदारी आहे. फक्त शिक्षक विद्यार्थ्याचा हा संवाद असून चालत नाही. शिक्षक, विद्यार्थी, समाज आणि पालक हे चार सूत्री जर आपण बांधू, निश्चितपणे याच्यापेक्षा चांगलं यश या गावामध्ये मिळवल्याशिवाय राहणार नाही. कारण गावामध्ये प्रतिष्ठित लोक तुम्ही मंदिरामध्ये बसता, एखादा मुलगा खेळत आहे, उगा निवांत बसले, त्याला तुम्ही काळजीनं विचारपूस करा, आज शाळेला गेला होतास का, काय शिक्षकांनी तुला अभ्यास दिलेला आहे, तू ते अभ्यास पूर्ण केला का? ही जबाबदारी पार पडल्याशिवाय यश हे विद्यार्थ्याला मिळणार नाही. लक्षात ठेवा. समाजातील कुठल्या एका घटकाला आपण जबाबदारी देऊन किंवा त्याला नाव ठेवून चालणार नाही. ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. मुलगा कुठल्याही जातीचा राहू, कुठल्याही धर्माचा राहू, तो आपल्या गावचा आहे. एखादा विद्यार्थी आपल्या गावामध्ये शिकून जर मोठा झाला, जसं आमच्या गावामध्ये UPSC परीक्षा देऊन कलेक्टर CEO झाले, आमच्याही गावाचं नाव महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये झालं. याही गावामध्ये माझ्या 15 वर्षाच्या ड्युटीमध्ये या गावाचा मुलगा BMS झाला, वाघमोडे, गजानन वाघमोडे, तो आमच्या वसतिगृहामध्ये शिकत होता. म्हणजे केल्याने होते रे, आधी केलंच पाहिजे, केलं तर होतं. रगडीचा वाळू तेलही गळे या युक्तीप्रमाणे प्रयत्न केल्यानंतर यश हे नतमस्तक होतं, हेच मला सांगायचं आहे. यानंतर आमचे मुख्याध्यापक हे वर्षभरामध्ये जे तुमच्या विद्यार्थ्यांचं यश आहे त्याबद्दल दोन शब्द बोलावं असं त्यांना विनंती.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष पाटील साहेब, गावातील प्रतिष्ठित सर्व व्यक्ती, इथं हजर असलेले विद्यार्थी विद्यार्थिनी, मागच्या आठवड्यात जो 12वीचा निकाल लागला आणि त्यात पहिला आणि दुसरा सुरूच्या दोन्ही मुली आल्या, ते बघितल्यावर मला फार आनंद केलं पाहिजे. आणि क्लास आला म्हणजे फार मोठी गोष्ट व्हायची आणि हे तर डिस्टिंक्शनमध्ये आले विद्यार्थी. आणि दहावीचा याचा विचार केला तर जे 8 विद्यार्थी होते पैकी 7 विद्यार्थी डिस्टिंक्शनमध्ये, म्हणजे त्यांचा प्रयत्न चांगला आहे. आणि या पद्धतीनं जर तुम्ही असंच प्रयत्न केला, आता मनोज सरांनी सांगितलं, आमच्या शाळेने तुमच्या गावाला एक डॉक्टर दिला आणि त्याला सुद्धा अभिमान आहे, त्याच्या आई वडिलाला सुद्धा अभिमान आहे. आणि त्यांनी बघितलं की हात जोडून सांगतात, तुमच्या कृपेमुळं, तुमच्या आशीर्वादामुळं आमचा मुलगा आज डॉक्टर झाला. आणि ही एक ऋणानुबंध आहे. आल्यानंतर जो मान सन्मान देता, त्यातूनच तुमच्या विद्यार्थ्याची काळजी घेणे हे आमची जबाबदारी आहे. आणि त्यामुळं मग ऑटोमॅटिक तुम्ही जो विश्वास आमच्यावर व्यक्त केलेला आहे, आमचे विद्यार्थी आमच्या शाळेत कॉलेजमध्ये पाठवलेले आहेत, त्यामुळं आमची सुद्धा नैतिक जबाबदारी आहे तुमच्या विद्यार्थ्याची काळजी घेणे, एका उपकाराची भाषा नाही. आणि यापुढं आता जसं या 2 मुली 12वीमधून प्रथम आलेल्या आहेत, तसंच 10वीमधून आलेल्या जर तुम्हाला बाहेर शिक्षण शक्य नसेल तर तुम्ही आमच्याच कॉलेजमध्ये.